पहा, आज आपण न्यूमेरिकल नंबर, त्याच्यामध्ये पहा तुम्हाला इंग्रजीमध्ये देखील याचा प्रश्न येतो आणि तुम्हाला वाटतं की नंबर तर सारखेच दिसतात तिथं आणि मग ते कसे ओळखायचे, तर एकदम सोप्या पद्धतीने पहा, याच्यामध्ये दोन त्यांच्या म्हणजे प्रकार म्हणता येईल. तर आपण सहज शिकत असताना एक दोन तीन सांगितलं किंवा वन टू थ्री फोर सांगितलं की आपल्याला लक्षात येतं आणि मग आपण आपण शिकलेला असतो, पण नेमकी कशाला काय म्हणायचं हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून त्यासाठी पहा, ऑर्डिनल नंबर आणि कार्डिनल नंबर असे त्याचे दोन प्रकार आहेत. आता तुम्ही म्हणता म्हणजे काय, तर याला म्हणायचं क्रमवाचक आणि याला म्हणायचं मूल्यवाचक संख्या. काय म्हणायचं? मग आता या कशा ओळखायच्या, कशा सांगायच्या, तर पहा तुम्ही पहिलीपासून शिकत आलात, म्हणजे बरेच जण तर एल के जी यू के जी पासून शिकत आलात म्हणलं तरी जमन. वन टू थ्री फोर किती जण शिकलात? जवळजवळ सगळे शिकलात, बरोबर ना? म्हणजे त्याला नेमकी कोणती संख्या म्हणायची, तर पहा या ठिकाणी जे मूल्यवाचक संख्या आहे तर ते आपण काय शिकलो, पहिलीपासून शिकलो. काय शिकलो? वन टू, आहे की नाही? अशा पद्धतीने एकदम सोपं आहे पहा लक्षात ठेवायचं म्हणलं तर. आणि ऑर्डिनल नंबर म्हणजे काय, क्रमवाचक संख्या, तर त्या ठिकाणी पहा, हम्म तर ह्या ज्या संख्या आहेत फर्स्ट सेकंड थर्ड, याला काय म्हणतात आपण? क्रमवाचक म्हणजे ऑर्डिनल नंबर. अशा पद्धतीने फक्त आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं काय, पुढच्या ज्या संख्या टेन पर्यंत सगळ्यांना येते, येते की नाही, आणि त्याच्या पुढच्या पण सगळ्यांना म्हणजे जवळ शंभर पर्यंत सगळ्यांना येते. तर फक्त त्याच्या पुढे काय जोडायचं रे, पहा इलेव्हन, सांगा इलेव्हनची स्पेलिंग
E L E V E N.
सगळ्यांना येते. आता फक्त त्याच्या पुढे काय राहते क्रमवाचक संख्येला, टी एच जोडले राहते. काय राहते? T H. म्हणजे ही झाली आपली क्रमवाचक संख्या आणि ही कोणती झाली? मूल्यवाचक संख्या.
म्हणजे मराठीत सांगायचं झालं तर एक, दोन, तीन, चार हे जे नंबर आहेत ते कशात येतात? मूल्यवाचक मध्ये. आणि क्रमवाचक म्हणजे काय? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असं. आणि इंग्रजीमध्ये म्हणलं तर फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ अशा पद्धतीने खाली आपलं एक एक वाढवत जायचं आणि इलेव्हन म्हणजे त्या ठिकाणी पुढं पुढं टी एच लावायचे. लक्षात आलं सगळ्यांच्या? एकदम सोपा प्रश्न असतो पा, पण तो आपण काय होतं, जास्त चार पर्याय दिलेले असतात आणि एखाद्या मध्ये स्पेलिंग चुकलेलं म्हणलं की आपलं गोंधळ होतो आणि आपण येत असून काळजीपूर्वक जर पाहिलं नाही तर आपला तो प्रश्न चुकतो. लक्षात येईल सगळ्यांच्या? क्रमवाचक आणि मूल्यवाचक म्हणजे ऑर्डिनरी नंबर आणि कार्डिनली नंबर, म्हणजे यामध्ये फक्त हे दोन लक्षात ठेवा. हा प्रश्न अजिबात सगळ्या म्हणजे कुणाचा चुकणार नाही. आता पहा, तुम्ही रांगेत बसलात या ठिकाणी, ही किती नंबरला आहे? एक, ही तीन,
दोन, तीन, चार.
चार. समजा इथपर्यंतच घेऊ, इकडची लाईन ठेवू आपण. मग मला सांगा, याच्यामध्ये आपल्याला क्रमवाचक संख्यांचा नंबर द्यायचा आहे, मग कसा देणार सांगा? कसा देणार क्रमवाचक? बरोबर,
One, two, three, four.
ते झाले मूल्यवाचक, बरोबर की नाही? मग क्रमवाचक कसा देणार? First, second, third, fourth, म्हणजे पुढं पुढं काय करायचंय, वाढत जायचंय.
First, second, third, fourth.
लक्षात आलं? आणि मराठीमध्ये जर म्हणलं तर कसं देणार सांगा? पहिला, दुसरा,
तिसरा,
चौथा, पाचवा, सहावा, बरोबर. आणि मूल्यवाचक मध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन, चार, पाच अशा पद्धतीने.
एक.
लक्षात आलं? म्हणजे गोंधळ करायचा नाही, कारण कधी कधी गणितामध्ये देखील तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो, म्हणजे विचारला म्हणजे विचारतातच. आणि इंग्रजीमध्ये देखील हा प्रश्न विचारलेला आहे, कारण आपण प्रश्नपत्रिका सोडवताना आपण ते प्रश्न त्या ठिकाणी पाहिलेले आहे. लक्षात आलं?